आता कुठेतरी आता गावाला गेलं तर म्हणजे मला विचारणा होती की दादा, तुझी पोस्टिंग कुठे आहे, की आता तू काय करतोय? तर त्यांना मला काहीच उत्तर देता येत नाही की त्यांना मी कसं सांगू की मी अजून घरीच आहे, मी घरीच झोपतोय, मी घरीच अभ्यास करतोय, पुन्हा दुसरा काही काम करत नाही. हे सांगण्यास मला खूप लाज वाटते.
पण एक मुलगी म्हणून मला एक माझी जबाबदारी म्हणून एक स्वप्न होतं की लग्नाआधी मी स्वतःच्या पायावर उभं राहीन आणि जॉईनिंग घेईल आणि आईवडिलांची काहीतरी जबाबदारी मी पूर्ण करेल. पण आता असं झालंय की आजही रिझल्ट लागून पण आम्हाला आईवडिलांवरती डिपेंड राहावं लागतं.
काही अडचणी अशा आहेत. एक उदाहरण 2020च्या सालचं घडलेलं आहे की म्हणजे जे निवड झाल्यानंतर त्या व्यक्तीवर सूड भावनेने एक बाजूच्या व्यक्तीने पोलीस केस ऍड केली आणि ते पोलीस केस ऍड केल्यामुळं त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होऊ दिलं म्हणजे झालं नाही आणि त्याला नियुक्ती मिळाली नाही. अशी जर अडचण आमच्या एखाद्यापैकी कोणाची तरी व्यक्तीकडे येत असेल तर मग त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय शिल्लक राहणार नाही.
2023 साली PSI ची परीक्षा झाली. अडीच वर्षानंतर 2025 मध्ये काही निकाल लागला याचा आणि या PSI झालेल्या भावी अधिकाऱ्यांना अजूनही प्रशिक्षणासाठी थांबावं लागतंय. याच दरम्यान पुण्यातीलच या जुन्नरमधीलच अश्विनी केदारी यांचा गिझरच्या पाण्यात करंट लागून मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला. त्या मुलींमधून PSI परीक्षेत राज्यात पहिल्यांदा आल्या होत्या. परंतु या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आधी आणि नंतर सुद्धा प्रतीक्षेत थांबावं लागतंय. नेमकं विद्यार्थ्यांना या काय कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतोय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, तुझं नाव काय आणि तू कुठला आहे आणि आता तुम्हाला परीक्षेच्या आधी सुद्धा झगडावं लागत होतं, आता सुद्धा नेमकं का झगडावं लागतंय?
मी वैभव सांगळे, मी प्रॉपर कोपरगावचा आहे. तर आमची जी परीक्षा आहे, म्हणजे जी जाहिरात होती PSI 2023ची, ती जानेवारी 2023मध्ये आली. त्यानंतर त्याची पूर्व एप्रिलमध्ये झाली आणि असंच त्याची मुख्यही 2023मध्ये झाली होती नोव्हेंबरमध्ये. परंतु सुमारे त्यानंतर एका वर्षांनी शारीरिक चाचणी आणि मुलाखत हे टप्पे पूर्ण केले आणि आता हे सगळं पूर्ण होऊन निकाल लागून, म्हणजे निकाल लागायला सुमारे अडीच वर्ष लागले आणि आता निकाल लागून 6 महिने पूर्ण झाले, तरी अद्यापही कुठेही प्रशिक्षणासाठी कोणतीही तारीख अजून भेटलेली नाहीये किंवा अजूनही आमचं मेडिकल असेल किंवा पोलीस व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या गोष्टी अद्यापही प्रलंबित आहे किंवा रखडल्या आहे. नेमकी प्रोसेस कुठपर्यंत आली आहे हेही समजायला मार्ग नाहीये, काय चालू आहे हेही कळत नाहीये. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं की ही जी सगळी प्रोसेस आहे याच्यामध्ये आम्हाला सगळ्याच जो त्रास आहे तो सगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय, ज्यामध्ये आर्थिक असेल, तुम्हाला सामाजिक त्रास असेल किंवा मानसिक, या सगळ्याच गोष्टी. आणि जसं बघितलं की आर्थिकमध्ये तर आता नोकरी भेटून सुद्धा आम्हाला काहीच उत्पन्न मिळत नाहीये. म्हणजे ना आम्हाला पगार मिळतोय ना काही, फक्त एक अधिकारी म्हणून सगळे आम्हाला बघताय, परंतु त्यातून असं कुठलंही उत्पन्न नाहीये. आता आमचे जे सहकारी होते, जे आमच्यासारखीच परीक्षा दिली, आमच्यासारखीच पूर्व मुख्य सगळं सेम होतं, सिलेबस सेम होता, तर त्यांना जॉईन होऊन म्हणजे STI, SO, SR ज्या समतुल्य पोस्ट आहे त्यात जॉईन होऊन त्यांना सुमारे एक वर्ष पूर्ण झालंय, परंतु त्यांचं एक एक वर्षाचे पगारही झाले, परंतु अजून आमचं अजून ट्रेनिंग बाकी आहे. ट्रेनिंगच काही तर अजून शारीरिक जे सांगितलं की वैद्यकीय चाचणी झालेली नाहीये. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी लवकर झाल्या पाहिजे. सामाजिक त्रासामध्ये बघितलं तर आता लोक सगळे आपल्याकडे एक आशेने बघत असतात. घरी गेलं, गावाकडे गेलं तर एकच प्रश्न असतो की बाबा तुझी जॉईनिंग कधी होणार आहे, नेमकी कुठं पोस्टिंग आहे. खरा प्रश्न हा असतो की कुठं पोस्टिंग आहे. आता कुठं पोस्टिंग आहे म्हटल्यानंतर काय उत्तर देणार? मग त्यावेळेस कुठेतरी एक मानसिक तणाव निर्माण होत असतो.
विद्यार्थ्यांना खरं जॉईनिंग आली हे जसं दादांनी सांगितलं की ते मानसिक तणावाखाली आधी सुद्धा असेल आणि तुम्ही आताही तुम्हाला मानसिक तणावाचा त्रास बऱ्याच विद्यार्थ्यांना सहन करावा लागत असेल.
बरोबर. आधी कसं होतं की प्रिपरेशन फेजमध्ये जसं की MPSC चे विद्यार्थी अभ्यास करताना खूप त्रास असतोच, म्हणजे ऑलरेडी तिथंही समाजाचा प्रेशर असतो की किती दिवस लागतील अजून, आणि झाल्यानंतर सुद्धा जर हा त्रास जर तुम्हाला सहन करावा लागत असेल तर याच्या इतकं दुर्दैव काय आहे मग.
आता तू नेमका कुठून आलाय आणि तुला नेमकं कोणत्या अडचणीला आता सामोरं जावं लागतं?
मी एक पारनेर तालुका अहिल्यानगरमधील एक दुष्काळी तालुका आहे की त्या ठिकाणी एक शिक्षण घेऊन नोकरी करणं हेच उपजीविकेचं साधन मानलं जातं, कारण की दुसरं कोणतंही साधन नाही आमच्या इकडे. आणि त्या भागातून मी एक ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, त्यानंतर 2 ते 3 वर्ष एक MPSCचा अभ्यास केला. त्या अभ्यासानंतर 2-3 वर्ष PSIच्या एका प्रोसेसमध्ये गेलो आणि आता माझ्याकडे एक PSIचे एक 6 महिन्यापूर्वी रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर मी गावातलं पहिलं PSI होतो. सर्वांना अभिमानाची गोष्ट होती की आपल्या गावातलं एक मुलगा एक काहीतरी अधिकारी झालाय. तर त्यानंतर माझ्याकडे जे बघणारे, जे ग्रॅज्युएशन करणारे मुलं असतील, 11वी 12वीची मुलं असतील, ते सर्व एक आदर्श म्हणून माझ्याकडे बघत होते. आईवडिलांना पण खूप समाधान वाटलं होतं की आपल्या मुलाला आतापर्यंत जे काही केलं त्यांनी ते माझ्यासाठी केलं. तर दररोज ते शेतावर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काम करत होते ते, आणि ते त्या पैशातून मला एक महिन्याला 10,000 रुपये पर महिना ते खर्च मला पाठवत होते. परंतु आता कुठेतरी आता गावाला गेलं तर त्या म्हणजे मला विचारणं होती की दादा तुझी पोस्टिंग कुठे आहे, की आता तू काय करतोय, तर त्यांना मला काहीच उत्तर देता येत नाही की त्यांना मी कसं सांगू की मी अजून घरीच आहे, मी घरीच झोपतोय, मी घरीच अभ्यास करतोय, पुन्हा दुसरा काहीही काम करत नाही. हे सांगण्यास मला खूप लाज वाटते. आणि आईवडिलांकडे पण एक प्रश्न केला जातो की तुमच्या मुलाचं काय चाललंय सध्या, कुठे पोस्टिंगला आहे, म्हणजे त्यांना पण आता हातबल होता येते की काय उत्तर देऊ. मला ते विचारतायत की बाबा तुला किती वेळ आहे अजून, कधी जॉईन होणार आहे तू, आम्ही तुला इतके दिवस पैसे पाठवले, तू कधी आम्हाला पैसे पाठवणार आहे. म्हणजे अक्षरशः मी आता पण त्यांनाच पैसे मागतोय, हे खूप लाजिरवाणे आहे. कारण की आता अशी माझ्या पुढे एक द्विधा अवस्था झाली आहे की आता मी अभ्यास करू की काम करून काहीतरी घरी पैसे पाठवू, कारण की हे PSIचं तर मला काही आता खरं वाटत नाही, कारण की एवढा रिझल्ट आलाय, सगळं आलंय, तरी पण माझ्या हातात काहीच नाही. आणि अजून माझी मेडिकलची प्रोसेस राहिलेली की जी एक खडतर परीक्षा आहे, की कारण की उद्या माझं काही फ्रॅक्चर वगैरे झालं, कुठे मी पडलो तर एक मला त्यातून बाद करतील ते, त्यामुळे मी परत अभ्यास चालू केला तर पुन्हा किती वर्ष लागतील, कारण की ह्याच PSI साठी मला 2 ते 3 वर्ष लागले.
आणि पुढं जर परत जर तेच करायचं म्हटलं तर अजून 3 वर्ष लागतील. यापेक्षा असं वाटतं कधीतरी एखादं चहाचं दुकान टाकावे, वडापावचं दुकान टाकावे आणि ते चालू करावे, की अशा म्हणजे द्विधा अवस्थेत आहे मी सध्या. म्हणजे मी घरी पण काही सांगू शकत नाही. एक ग्रॅज्युएट बेरोजगार सुशिक्षित असून नोकरी मिळालेला एक बेरोजगार पुन्हा होतोय काय, म्हणजे असं मलाच मी कळत नाही मी सध्या कोणत्या स्टेजला आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला समजा अजून निकाल लागल्यामुळे दुसरी सुद्धा परीक्षा देण्यास अडचणी येतील का?
हो, म्हणजे एक अशी वेळ झाली आहे की मी आता म्हणजे अभ्यासामध्ये फेज मधून गेलोय की एक अभ्यास करून करून असं वाटतंय की आता बास करावं, हे अभ्यासापेक्षा दुसरं काहीतरी चांगलं क्षेत्र निवडावा असं भरपूर वेळा वाटतंय.
ओके. यात ताई सुद्धा आपल्यासोबत आहेत. ताई, नेमकं कितवी अटेम्प्ट होती तुमची आणि तुम्हाला काय कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागतो कुटुंबात किंवा सामाजिक, आर्थिक, मानसिक कोणत्या?
सर, हा माझा कंबाईनचा तसा थर्ड अटेम्प्ट होता आणि इंटरव्ह्यूची ही माझी पहिलीच वेळ होती. पण खरं तर ही प्रोसेस ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस माझं वय होतं 25 आणि आज 28 म्हणजे उगवलंय. 3 वर्ष ही प्रोसेस लांबणीला चालू आहे. या पूर्ण प्रोसेसमध्ये एक आर्थिक तर आहेच, पण मानसिक खच्चीकरण एवढं मोठं होतंय आणि अजूनही जर ही प्रोसेस लांबत राहिली तर आम्हाला तिशी ओलांडायला आता काही वेळ लागणार नाहीये. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे अश्विनी मॅडम आज आपल्यात नाहीयेत. तर ज्यावेळी रिझल्ट लागला 25 मार्च 25ला, त्यानंतर आज 6 महिने झालेत आमचं जॉईनिंग आलं नाही. जर एक बारकाईने विचार केला कुठंतरी तर आज जर आमचं जॉईनिंग आलं असतं तर आज त्या मॅडम आमच्यासोबत MPA मध्ये ट्रेनिंग घेत असते आणि हा खूप मोठा दुर्दैवी घटना त्यांच्यासोबतची टळली गेली असती. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, सामाजिक मुद्द्याचा विचार केला तर ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळेस एकदम जल्लोषात आमचं गावी स्वागत वगैरे केलं, जंगी रॅली वगैरे निघाली. पण आज ज्यावेळेस आम्ही घरी जातो 6 महिन्यानंतर त्यावेळेस गावातला प्रत्येक जण हाच प्रश्न विचारतो की तुझं जॉईनिंग कुठे आहे किंवा तुला कुठलं पोलीस स्टेशन भेटलंय. पण आम्हाला त्यांना हे कसं सांगू की अजून आमचं ट्रेनिंगच आलेलं नाहीये किंवा मेडिकल व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये. दुसरा महत्वाचा मुद्दा की मेडिकल व्हेरिफिकेशन असो किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो, पोलीस व्हेरिफिकेशन, ह्यातून आमच्यापैकी जर कुणी दुर्दैवाने बाहेर पडलं तर त्याने करायचं काय? कारण आम्हाला हेही ठरवता येत नाही की आम्ही आता पुढच्या परीक्षा कंटिन्यू करू की नको, की आता थांबू, बाद झाला, अभ्यास झाला. त्यात आमच्यापैकी जवळपास 90% मुलं आजही पुढच्या परीक्षांसाठी अभ्यास करत आहेत. कारण अजूनही फायनल रिझल्टमध्ये नाव जरी आलं असेल तरी एक शाश्वती म्हणून काहीच नाही येत आहे.
अश्विनी मॅडम सुद्धा पुढील परीक्षेसाठी तयारी करत
हो, त्याही पुढच्या परीक्षेसाठीच अभ्यास करत होत्या. कारण जोपर्यंत जॉईनिंग येत नाही तोपर्यंत ह्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात खरं तर काहीच खरं नाहीये. त्यामुळे आमच्यातले आजही भरपूर जण या पुढच्या परीक्षांसाठी तयारी करत आहेत आता.
होत्या. कुटुंबातून लग्नासाठी पण दबाव होत असेल आता यार.
हो, नक्कीच. कारण म्हणजे मुलगा असो मुलगी असो, एकदा 25 क्रॉस केली तर घरच्याकडून हा प्रश्न साहजिकच आहे की लग्न कधी करणार आहे. पण एक मुलगी म्हणून मला एक माझी जबाबदारी म्हणून एक स्वप्न होतं की लग्नाआधी मी स्वतःच्या पायावर उभं राहीन आणि जॉईनिंग घेईल आणि आईवडिलांची काहीतरी जबाबदारी मी पूर्ण करेल. पण आता असं झालंय की आजही रिझल्ट लागून पण आम्हाला आईवडिलांवरती डिपेंड राहावं लागतंय. एक म्हणजे ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस कुठेतरी आईवडिलांना अपेक्षा होती की हा माझी मुलगी अधिकारी होईल, तोपर्यंत ते पैसे पाठवत होते.
आजही अधिकारी होऊन पण आम्हाला त्यांच्याकडे पैसे मागावे लागतात की मी पुढचा अभ्यास करते, अजून पैसे पाठवा. तर ही खरं तर खूपच म्हणजे खेदाची बाब वाटते मला.
तुम्ही विचारत असतील नेमकं काय करते तू?
हो, नक्कीच, कारण पुण्यात राहून अभ्यास करणं आणि प्रत्येक गोष्टीला तोंड देणं ही खरं तर खूप म्हणजे अवघड गोष्ट आहे. ही ज्या प्रोसेसमधून विद्यार्थी जातात हे त्यांना चांगलं माहिती आहे.
किमान महिन्याला किती खर्च येतो तुम्हाला?
सर, इथे पुण्यात राहायचं म्हटलं तरी किमान 10 ते 12 हजार खर्च आणि त्यात जर PSIचं ग्राउंड वगैरे करायचं म्हटलं तरी 15,000 पर्यंत आरामात खर्च जातो आमचा.
दादा, तुझं नाव काय, तू कुठून आला आणि आता तुला नेमकं कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं, तू किती वेळा अटेम्प्ट दिली आहे?
माझं नाव शुभम काशीनाथ तिजारे आहे. मी मूळचा यवतमाळ जिल्ह्यातील आहे आणि मी आतापर्यंत पूर्वपरीक्षा जर म्हटलं तर कमीत कमी किमान 25 ते 30 पूर्वपरीक्षा आणि 10 मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत. ही माझी 5वी मेन्स होती. यातून आता शेवटी माझी PSI पदी नियुक्ती झालेली आहे, निवड झालेली आहे. या सगळ्या काळात जवळजवळ 6 ते 7 वर्षाचा कालावधी मी ऑलरेडी दिलेला आहे आणि नियुक्तीपर्यंतचा जो कालावधी आहे तो अजून किती असेल हे मला माहिती नाही आहे. त्यात जवळजवळ 10 वर्षाच्या स्पॅनमध्ये आईवडिलांनी मला पुरवलं. समाजामधून त्यांना ऑलरेडी प्रेशर होतं की तुमचा मुलगा असं काय करतोय आणि ते तरीही ते समाजाचं प्रेशर टॉलरेट करत मला पुरवत होते. यातून म्हणजे एक असं वाटते की नियुक्ती मिळाल्यानंतर सुद्धा ही मी परिस्थिती बदलू नाही शकलेलो आहे आणि ही म्हणजे त्याच्यातून एक असं नैराश्य यायला लागले की आपण म्हणजे आपलं होईल का. काही अडचणी अशा आहेत. एक उदाहरण 2020च्या सालचं घडलेलं आहे की म्हणजे जे निवड झाल्यानंतर त्या व्यक्तीवर सूड भावनेने एक बाजूच्या व्यक्तीने पोलीस केस ऍड केली आणि ते पोलीस केस ऍड केल्यामुळं त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होऊ दिलं म्हणजे झालं नाही आणि त्याला नियुक्ती मिळाली नाही. अशी जर अडचण आमच्या एखाद्यापैकी कोणाची तरी व्यक्तीकडे येत असेल तर मग त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय शिल्लक राहणार नाही. अशी वेळ येण्याच्या अगोदर जर आम्हाला नियुक्ती मिळाली तर मला असं वाटतं की आमचं पण खूप चांगलं आयुष्य पुढचं राहू शकेल. माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी. किमान आमची जी आता पुढे आचारसंहिता सुद्धा लागू होऊ शकतात तर त्याच्या अगोदर आमचं पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल व्हावं, जेणेकरून कमी आमची जी जबाबदारी आहे या म्हणजे पोस्ट बद्दलची ती संपेल आणि त्याच्यानंतर मग नियुक्ती मिळेल.
तो आता वय वाढत चाललंय, घरच्यांकडून कुठं तर दबाव येत असेल लग्नासाठी ह्याच्यासाठी, नेमकं काय भावना वाटतात तेव्हा म्हणा?
माझं वय 30 वर्ष आहे सध्या. आता मला जरी नियुक्ती या 5-6 महिन्यात मिळाली तरी सुद्धा प्रशिक्षणाचा 11 महिन्याचा कालावधी म्हणजे 1.5 वर्षापर्यंत माझं काहीच होणार नाही आणि 1.5 वर्षानंतर लग्नाची वगैरे प्रोसेस म्हणजे वय वर्ष 32च्या पुढे माझं लग्नाचं सगळ्या बाबी जाऊ शकतात. घरच्यांचं असं मत आहे, आता जर लग्न केलं तर त्यांचं असं मत आहे की तुला तर आम्ही पोचतोय, तिला कोणी पोसायचं, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि सामाजिक स्तरावर एक समाजामध्ये एक एज वाढल्यानंतर बरेचदा मुली द्यायचे सुद्धा अडचण असते. त्यात आता सेक्स रेशो एवढा कमी झालेला आहे, मुलीच मिळत नाहीये.
तर मला असं वाटतं की जर लवकरात लवकर जर ही प्रोसिजर झाली तर किमान आम्ही आमचं एक सन्माननीय आयुष्य जगू शकू, लवकरात लवकर लग्न करू शकू आणि पुढच्या आयुष्यात मी घरच्या जबाबदारी घेऊ शकू.
मला कुठं असंही वाटत असेल की आपल्यासोबतचे जे विद्यार्थी होते ते आता कुठं अधिकारी झाले, त्यांना आपल्याला वेळ लागते.
हो सर, माझ्या रूम पार्टनर जेवढे होते तर प्रत्येकाचं कुठे ना कुठे सिलेक्शन झालं, सगळे निघून गेले आणि मी मागे पडलोय.
त्याचा तणाव येत असेल ना कुठेतरी?
खूप नैराश्य आहे. म्हणजे माणूस सर्व्हाइव्ह करतो हेच खूप मोठी गोष्ट झालेली आहे आजच्या काळात. माझे जे मित्र मंडळी आहेत त्यांच्या तोंडाकडे पाहून किंवा आईवडिलांच्या चेहऱ्याकडे पाहून एक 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 दिवस काढला जातोय. पण तरी सुद्धा महिना जेव्हा संपतो आणि पैसे मागण्याची वेळ येते तेव्हा असं वाटतं की आता सोडून द्यावं सगळं, कुठेतरी काहीतरी काम करावं.
आपल्यासोबत विद्यार्थ्यांसाठी जे लढणारे कार्यकर्ते आहेत नितीन आंधळे, ते नितीन, नेमकं काय विद्यार्थ्यांना सामोरं जावं?
प्रशासनाच्या आणि सरकारच्या दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांवर ही दुर्दैवी वेळ आली आहे. साधारणतः 5 वर्ष लागतात का एखादी जाहिरात पूर्ण व्हायला? जानेवारी 2023ला विद्यार्थ्यांनी पूर्व परीक्षेचा फॉर्म भरला आणि आज सप्टेंबर 2025 आहे, अडीच वर्ष झालं. आज हे विद्यार्थ्यांचा निकाल लागला, हे पात्र ठरले, परंतु त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं नाहीये, ह्यांचं मेडिकल झालं नाही, ह्यांचं प्रशिक्षण कधी होणार? प्रशिक्षण पण चालू झालं नाही. म्हणजे प्रशिक्षण चालू होऊन एक वर्ष प्रशिक्षण, नंतर नियुक्ती, म्हणजे साधारणतः 5 वर्ष पंचवार्षिक. म्हणजे ह्या 5 वर्ष त्या विद्यार्थ्यांनी इथं शहरात एखाद्या ग्रामीण भागातील असतील, हे गोरगरीब शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं, जर ही 5 वर्ष शहराच्या ठिकाणी जर सस्टेन करायचं असेल, त्यांना इथं राहायचं असेल, तर हा आर्थिक बोजा त्या कुटुंबावर नाहीये का? हे त्या फक्त विद्यार्थ्याचाच नाही तर त्याच्या कुटुंबाचा असेल किंवा त्याचा असेल, हे आर्थिक, सामाजिक, मानसिक शोषण नाहीये का? मग सरकारने कुठेतरी ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये कित्येक सरकार बदलले गेले. तुम्ही सत्तेसाठी एक दिवस सध्या सत्तेपासून दूर राहू शकला नाहीत म्हणून तुम्ही अनेक पक्षांतर सुद्धा केली, परंतु ह्या विद्यार्थी पात्र असताना, यांची गुणवत्ता सिद्ध केलेली असताना सुद्धा त्यांना 5 वर्ष तुम्ही त्यांच्या हक्काच्या नोकरीपासून वंचित ठेवतायत. मग कुठेतरी हे बदलणं गरजेचं आहे. हे प्रशासनाची अनागोंदी थांबली पाहिजे. UPSC प्रमाणे कुठेतरी वेळेमध्ये ह्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे ह्याच विद्यार्थ्यांसोबत STI असेल, ASO असेल, हे ह्या पदाचे साठी जे मुलं पात्र ठरले होते त्यांना एक एक वर्षाचा पगार सुद्धा मिळाला. म्हणजे PSIच्या बाबतीत किती दुरावस्था आहे. बरं, आज महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती एवढी ढासळलेली आहे. जवळपास 3000 पदं शासनाकडे PSIची रिक्त आहेत. मग हे सगळं असताना तुमच्याकडे आहेत ना सिलेक्ट झालेले पात्र ठरलेले विद्यार्थी, लवकरात लवकर सगळे यांचं व्हेरिफिकेशन करा, यांचं प्रशिक्षण चालू करा आणि द्या ना ह्यांना, लावा नोकरीला. हे वाटच पाहतायत. पण ही कशासाठी ही एवढी दिरंगाई? कुठेतरी देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर सर्व असतील जे प्रशासनातील अधिकारी असतील, त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर यांची प्रलंबित कारवाई पूर्ण करावी व ह्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
एकूणच पाहू शकता की महाराष्ट्रातील क्राईम रेट आहे तो वाढता आहे. दुसरीकडे जे विद्यार्थी पास झाले आहेत, मोठ्या प्रमाणात PSI ची परीक्षा पास झालेली आहेत, त्यांना अजूनही प्रशिक्षणासाठी थांबावं लागत आहे. एकीकडे पास म्हणजे विद्यार्थ्यांची पास होण्यापर्यंतची हेळसांड आणि नंतर सुद्धा पास झाल्यानंतर सुद्धा जी हेळसांड होत आहे याकडे सरकारने कुठेतरी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. अक्षय साबळे, आपलं महानगर, पुणे.